जामखेड तालुक्यातील तीन शासकीय हमीभाव खरेदी केंद्रावर 25 क्विंटल सोयाबीनची खरेदी करण्यात आली आहे. तीनपैकी दोन खरेदी केंद्र बारदाना नसल्यामुळे 10 दिवसांपासून बंद आहेत. तालुक्यात मोठ्या प्रमाणावर सोयाबीन शेतकऱ्यांकडे आहेत. 21 जानेवारी नोंदीची अखेरची तारीख होती. शासनानं 6 जानेवारीपर्यंत तारीख वाढवली, परंतु पोर्टलवर सदर प्रक्रिया राबवली नसल्यानं नोंद स्वीकारली जात नाही. यामुळे शेतकऱ्यांना आपला माल आडत व्यापाऱ्याकडे घालण्याशिवाय पर्याय राहिला नाही. मार्केटिंग फेडरेशन तातडीनं बारदाना उपलब्ध करून देण्याची मागणी शेतकरी करतायत. जिल्हा मार्केटिंग फेडरेशनच्या परवानगीनं जामखेड येथील कृषी उत्पन्न बाजार समिती आणि खर्डा येथील चैतन्य कृषी प्रोड्युसर कंपनी यांना सोयाबीन खरेदी केंद्रास परवानगी मिळाली आहे. या दोन्ही संस्थेकडे 18,000 क्विंटलची खरेदी शेतकऱ्यांकडून झाली असून 31 डिसेंबरपर्यंत मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या नोंदी झाल्यात. परंतु या दोन्ही हमीभाव खरेदी केंद्रावर मार्केटिंग फेडरेशनकडून मिळणारा बारदाना मागील 10 दिवसांपासून न मिळाल्यानं खरेदी केंद्र बंद आहे. त्यामुळे नोंद केलेल्या शेतकऱ्यांचा माल पडून आहे. तर याउलट केंद्र सरकार अखत्यारात असलेली महाकिसान कृषी प्रोड्युसर कंपनीचे विचारणा कृषी प्रोड्युसरचे हमीभाव खरेदी केंद्र 2 डिसेंबरपासून अविरत चालू आहे आणि त्यांनी आतापर्यंत 7,500 हजार क्विंटल सोयाबीन खरेदी केले आहे. शेतकऱ्यांना 29 डिसेंबरपर्यंत माल घातलेल्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले. तालुक्यातील तीनही हमीभाव केंद्रावर 31 डिसेंबर अखेर 25,000 क्विंटल सोयाबीन खरेदी झाली. जामखेड तालुक्यात यावर्षी खरीप हंगामात जवळपास 18,000 हेक्टर क्षेत्रावर सोयाबीनची लागवड करण्यात आली होती. वेळेवर पाऊस झाल्यामुळे सोयाबीन उत्पादन वाढलं होतं. अशा परिस्थितीत तालुक्यात शासकीय हमीभाव खरेदी केंद्र उशिरा सुरू झालं होतं. रब्बी हंगाम आणि दीपावली सणामुळे शेतकऱ्यांनी गरजेपुरते सोयाबीन आडत व्यापारी आणि खासगी व्यापाऱ्यांना कमी भावात विकलं होतं. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं सोयाबीनला 7,000 रुपये क्विंटल तर महायुतीनं 6,000 रुपये दर जाहीर केला होता. महायुती सत्तेवर येऊनही त्यांनी शासकीय हमीभाव वाढवण्यासाठी अद्याप घोषणा केली नाही. केंद्र सरकारनं ठरवलेला 4892 क्विंटलचा दर आहे. शेतकऱ्यांकडे अद्यापही मोठ्या प्रमाणावर सोयाबीन आहे, परंतु पीक पेरा नोंद नसल्यानं त्याची नोंद शासनाच्या हमीभाव पोर्टलवर होईना. तसेच नोंदीसाठी सातत्यानं रेंज नसल्यानं अनेक शेतकऱ्यांच्या नोंदी पडून आहेत. नोंदीसाठी 6 जानेवारी मुदत वाढवली, परंतु पोर्टलवर नोंद होईना, त्यामुळे दुहेरी अडचणीत शेतकरी अडकला आहे. दरम्यान सरकारला शेतकऱ्यांचं सोयाबीन घ्यायचं नसून केवळ बारदाण्याचं कारण देत असल्याचा आरोप आमदार रोहित पवारांनी केलाय. सरकारला तर शेतकऱ्याचं सोयाबीन घ्यायचंच नाही, कारण देत आहेत की बारदाना नाही. राज्यातील सर्व मंत्र्यांना विनंती करतो की तुम्हाला पदं मिळाली आहेत, त्याचा योग्य वापर करा आणि शेतकऱ्यांचा फायदा करा. बारदाना नाही म्हणून तुम्ही सोयाबीन खरेदी करत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना व्यापाऱ्याला कमी भावानं सोयाबीन विकावं लागतोय. हा केवळ कर्जत जामखेड मतदारसंघाचा विषय नाही तर राज्याचा विषय आहे. याची दखल सरकारनं लवकरात लवकर घेऊन लक्ष घालावं, अशी मागणीही आमदार रोहित पवारांनी केली.
दादा, जामखेड तालुक्यामधली परिस्थिती पाहिली तर सोयाबीन संदर्भात बारदाना नाही, तर त्या संदर्भात.
कसं आहे, सरकारला कदाचित शेतकऱ्याचा सोयाबीन घ्यायचाच नाही.
आणि मग कारण काय द्यायचं तर बारदाना नाही. मी खरं तर मंत्री महोदयांना विनंती करतो, सगळ्याच मंत्र्यांना विनंती करतो की आता आपल्याला पदं मिळालेली आहेत, पदाचा योग्य वापर करावा आणि तिथं जे काही तुमचे विभाग असतील त्या विभागामध्ये ज्या ज्या लोकांना त्या विभागाचा फायदा होत असतो तिथं तुम्हाला काम करणं फार महत्त्वाचं आहे. आता इथे बारदाना नाही, तुम्ही सोयाबीन घेत नाही, सोयाबीनला हमीभाव देता असं सांगता, सोयाबीनला हमीभाव तिथं देत नाही आणि सोयाबीन आज बारदाना नसल्यामुळे शेतकऱ्याला कुठं विकावं लागतं तर व्यापाऱ्याला स्वस्तात विकावं लागते. त्यामुळे हा फक्त जामखेडचा विषय नसून हा अख्ख्या महाराष्ट्राचा विषय, सरकारने या बाबतीत लक्ष घालावं.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमोणकर, जामखेड.